श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे मी अध्याय पूर्ण केलेले आहेत त्याची सांगता करणार आहे. तर सगळ्यात आधी मी एक माझा अनुभव शेअर करणार आहे. त्याच्यानंतर मी आरती करून मंत्रपुष्पांजली करून एक त्याच्या आधी एक प्रार्थनासुद्धा म्हणणार आहे, जी मला स्वामींची एक प्रार्थना खूप आवडते, ती प्रार्थना करून आरती करणार आहे आणि त्यानंतर मंत्रपुष्पांजली करून या ग्रंथाचं मी सांगता करणार आहे. तरी सगळ्यात आधी मी आपल्याबरोबर माझा अनुभव शेअर करते. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये म्हणा किंवा त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा एक गुरु असतो. तसे माझे जे गुरु आहेत त्यांचं नाव आहे श्री अनिरुद्ध जोशी, डॉक्टर अनिरुद्ध जोशी, ज्यांना प्रेमाने आम्ही बापूही म्हणतो. बापूसुद्धा स्वामींना मानतात खूप. तर मी माझी कधीच स्वामींमध्ये म्हणजे असं वेगळी अशी मी ती काही भक्ती केली नव्हती, कारण मी बापूंना मानत होते. तर तिकडे जे आम्ही मंत्रपठण किंवा जे काही करतो तेच मी करायचे कित्येक वर्ष झाले. आणि आता अचानक माहीत नाही काय झालं, थोड्या वर्षापूर्वी मी स्वामींच्या मठामध्ये, माझ्या इथे जो मठ आहे तिथे स्वामींच्या मठामध्ये मी गेले होते आणि तिथे जायला लागले. काही गुरुवार मी गेले, पण तिथे काही रेस्ट्रिक्शन्स होते, म्हणजे तिकडे काहीतरी निर्बंध होते की ज्या स्त्रिया आहेत त्यांनी साडीच घालून आलं पाहिजे. मग कुठेतरी माझं मन थोडंसं खिन्न झालं की प्रत्येक वेळेला असं शक्य नाही, कारण आपण जर नोकरी करत आहोत तर साडीच घालून जाणं हे शक्य होत नाही आणि जर साडी नाही घातली तर तिथल्या मठामध्ये आम्हाला परवानगीच नाही आत जाण्याची. लांबून पाया पडू शकतो पण स्वामींपर्यंत जाऊ शकत नाही, असा निर्बंध असल्यामुळे माझं मन कुठेतरी खिन्न झालं. मग मी मठामध्ये जाणं सोडलं आणि स्वामींचं तिथून मी जे पुस्तक आणलेलं होतं, हे नित्यसेवाचं पुस्तक किंवा स्वामींचं चरित्र सारामृत, हे सगळं जे मी आणलं होतं ते मी जे करत होते ते कुठेतरी माझ्याकडनं होत नव्हतं. आणि त्याच्यानंतर असं घडायला लागलं की जेव्हा पण मी कामासाठी जायचे तर जिथे कुठेही मी जायचे तर तिथे मला स्वामींचा एकतर फोटो तरी दिसायचा किंवा स्वामींचं नाव किंवा स्वामींचं जे वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे मला वारंवार दिसायचं. मी जिथेही जायची मला असं वाटायचं मी जिथे पण जाते तिकडे सगळीकडे स्वामी असतात, कुठेही जाऊ दे सगळीकडे स्वामी आहेत.
आणि असं कित्येक वर्ष झाले माझ्यावर घडत आहे. मी एकदा एक जे स्वामी भक्त आहेत त्यांनाही विचारलं, तर ते म्हणाले जे तुमच्याबरोबर होते त्याला अनुभव त्याचा करा म्हणून. आणि मी म्हटलं ठीक आहे. आणि मी हे किती वर्ष झाले हे होतच होतं. आणि आता जेव्हापासून मी हा व्हिडिओ बनवायला लागले, 8 ते 10 दिवस झाले, 8 दिवस होऊन गेले. ह्या 8 दिवसामध्ये मी कुठेही बाहेर जरी गेले तरी मला स्वामींचा फोटोही दिसत नव्हता आणि ते वाक्यही दिसत नव्हतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि माहीत नाही मला काल खूप भरून आलं आणि मी स्वामींना म्हणाले की स्वामी, मी इतके दिवस झाले तुमचं कुठलंही मंत्रपठण किंवा काहीही करत नव्हते, तर तुम्ही मला सारखे दिसायचं. कुठल्याही गाडीवर तुमचा फोटो असायचा, तुमचं वाक्य असायचं, कुठे बिल्डिंगमध्ये गेले, कुठेही गेले तर तुम्ही कुठे ना कुठे मला दिसायचात आणि असं कुठेतरी वाटायचं की तुम्ही आहात माझ्या पाठीशी. पण जेव्हापासून मी हा ग्रंथ सुरू केला आहे तेव्हापासून तुम्ही मला दिसतच नाही किंवा तुमचं वाक्यही दिसत नाही. तर माझ्याकडनं काही चूक झालेली आहे का तुमच्या ग्रंथ पठण मी जे करते त्याच्यामध्ये, किंवा माझ्याकडनं काही असं घडलं आहे की ज्याच्यामुळे तुम्ही मला दिसत नाहीत, असं मी स्वामींना बोलले. आणि त्याच्यानंतर आज मी परत जेव्हा बाहेर गेले आणि बाहेर गेल्यानंतर परत तो मनामध्ये विचार आला की स्वामी आज पण नाही दिसलात ना, असं मी स्वामींना बोलतच होते मनामध्ये की आज पण मला दिसला नाहीत ना तुम्ही. तेव्हा कसं काय माहीत नाही, माझ्या पुढे जी एक कार होती त्या कारमध्ये च्या मागे स्वामींचा फोटोही होता आणि स्वामींचं जे वाक्य आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ते मला दिसलं. आणि कुठेतरी माझ्या अंतर्मनाला ते खूपच सुखावलं आणि असं वाटलं की स्वामी तुम्ही असेच माझ्या पाठीशी नेहमी उभे राहा आणि तुमचं हे वाक्य आणि तुमचा फोटो किंवा तुमचं नाव इतके वर्ष झाले जे मला सतत दिसत आहे हे कायम मला दिसू दे आणि माझ्या पाठीशी तुम्ही नेहमी उभे राहा. तर हा माझा एक अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. तर एक जी माझी सगळ्यात आवडती प्रार्थना आहे ह्या नित्यसेवा पुस्तकातून, ती मी आज म्हणणार आहे. जी मी आधी नेहमी गुणगुणायची ही प्रार्थना, ती मी आज म्हणणार आहे. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू. उकलुनी मनीसे हितगुज सारे, वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू. उकलुनी मनीसे हितगुज सारे, वद कवना दाऊ.
निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ शेण देऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ शेण देऊ. हृदयी वससी परिनच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू. उकलुनी मनीसे हितगुज सारे, वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तू उपकारा जरी, तनु तुझ वाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी, तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर, मनी उठला बाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी, तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर, मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीसे हितगुज सारे, वद कवना दाऊ. कोण कुठेल मी कवन कार्य मम, जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल, सम सकला पाहू. कोण कुठेल मी कवन कार्य मम, जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल, सम सकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहूस. उकलुनी मनीसे हितगुज सारे, वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची, तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव, प्रचिती नको पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची, तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव, प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू. उकलुनी मनीसे हितगुज सारे, वद कवना दाऊ.
ही मला प्रार्थना खूप आवडते, कारण सद्गुरुनाथा हात जोडिते अंत नको पाहूस, सद्गुरू माझा अंत नको पाहूस, तुला हात जोडते. उकुलनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. माझ्या मनामध्ये जे चाललेलं आहे, जे उकल चाललेली आहे, माझे जे मनातलं हितगुज आहे ते मी कोणाला सांगू? निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझं शीण देऊ. दिवस रात्र तू माझ्यासाठी श्रम घेत आहेस आणि मी तुला आणखीन किती त्रास देऊ. हृदय वससी परीनच दिससी कैसे तुझ पाहू. माझ्या हृदयामध्ये तू वास करतोस पण तरीसुद्धा दिसत नाहीस, मी तुला कसं बघू? उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. मी उत्तीर्णच होऊ शकत नाही, तुझे माझ्यावर इतके उपकार आहेत की मी ते कधीच त्याच्यात उत्तीर्ण होऊ शकत नाही, जरी मी माझं शरीरसुद्धा तुला अर्पण केलं तरी. बोधुनी दावीसी इहपर नश्वर मनी उठला बाऊ. बोधून हे दावत आहे इहपर नश्वर, हे जे शरीर आहे हे नश्वर आहे असा माझ्या मनात बाऊ उठलेला आहे. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. कोण आहे मी, कुठला आहे, कसा आहे, माझं कार्य काय आहे, लोकांमध्ये मी कसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. मला असं निर्भय कर, असा निश्चल कर सगळ्यांमध्ये राहण्यासाठी. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. माझं जे मन आहे ते अजान आहे, मी काहीच जाणत नाही, अज्ञानी आहे, हतबल आहे मी आणि भ्रमितसुद्धा आहे. माझ्या मनाची तळमळ मी कशी सहन करू? निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहूस. माया करून तू अनुभव देऊन माझी प्रचिती बघू नकोस. सद्गुरुनाथा हात जोडिते अंत नको पाहूस. ह्याच्यानंतर मी स्वामींची आरती घेणार आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. छेली घेड ग्रामे अवतरलासी तू, अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आले, म्हणून शरण आले चरणासी तुझ्या. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळी चरणी ठेवून या माता. म्हणून शरण आलो तुझ चरणासी, तुझ चरणासी. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. देवानी देव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जर मुनिजन ध्याती, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागत तारी, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता.
अघटित लीला करुणी जडमूड उधिरले, जडमूड उधरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरणप्रसाद मोठा मज हे अनुभवले, हे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आरतीनंतर मंत्रपुष्पांजली म्हणावी असं या पुस्तकात लिहिलं आहे, तर मी हे म्हणणार आहे. पूर्ण ब्रह्म सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओमकारा अकारा परात्परा गुरु आम्हा तुझा आसारा आसरा. मूलाधार जगतप्रभू तुझी लीला न जाणे कोणी, तेव्हा विघ्न हरी आम्हावरी करी आडो न माये गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी तू सर्वतापा, दावी स्वरूप मजलावनी ज्ञानदीपा. धर्माग्लानी कराल कालकली हा शास्ता नुरे या मही, तत्वाचा लव मागमूस न दिसे धुडुनी सत्वासी. भक्त न्याया प्रमता दंड करण्या येई विजय दत्त हा, होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदादास हा. विधी हरहरे एकरूपे मिळाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र धाले. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त तौपद धणी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणतिये नारायणा श्रीधरा लीला विग्रही, सूत्रधार हृदय राहून या आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझ्या पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वी न आम्हा कदा, भावे त्या भजता भिवनी पळती दैन्यादी सर्वापदा. गायत्री सुमने नमू करी कृपा आम्हावरी सर्वदा. जय जयकार. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्तभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथेच हा व्हिडिओ मी संपवत आहे. धन्यवाद. आपल्या सगळ्यांना एकच विनंती, आपल्याला ज्या कुठल्या आपल्या आप्तजनांपर्यंत हे स्वामींचे सगळे व्हिडिओ पोहोचवायचे असतील त्या सगळ्यांबरोबर हे नक्कीच शेअर करा आणि स्वामीचा महिमा, स्वामीचं जे गुणगान आहे ते प्रत्येक व्यक्तीला कळू द्या, हीच आपल्या सगळ्यांना प्रार्थना. ह्याचं मी एक प्लेलिस्ट बनवणार आहे, एक अध्याय ते ह्या व्हिडिओपर्यंत. तर आपण सगळ्यांनी नक्कीच हे कोणाबरोबरही आपण शेअर करू शकता. धन्यवाद.